घरात सुख शांती नाहीये, बरकत नाहीये, एकामेकाचा विचार नाहीये, अजिबात नाही
नाही ना, नाही नाही ना,
मी काय सांगतो, तुमची परिस्थिती नका सांगू
बघ. तू इथं किती दिवसापासून आहे?
वर्ष झालं
वर्ष झालं. तुला विचारलं कुणी तू कुठं आहे काय आहे?
नाही ना, विचारलं नाही ना, कुणीच नाही विचार नाही नाही विचारलं.
विचारलं का? तरी ना करतोस बघ मला तू,
बसायचं, बसा पुन्हा.
ना करतोस ना मला.
नाही ना, नाही ना.
हो
तुझा पंजोबा तुम्ही होते इतके दिवस पुढे, घर नाही, दार ठेवलं नाही, तुमचं वाटोळं कोणी केलं त्याचा मेळ नाही, गाव कोणतं आहे आपलं सांगा बरं.
अरे मलाच तुम्ही मानत नाही तर मी कसं तुम्हाला मानायचं? तू आताच मला नाकारलंच बघ. मला तुझ्या मानन बघ, मी त्याचं कल्याण करून बघ. आणि अजून सुद्धा तुम्हाला बघ मी सक्त सामर्थ्य करून बघ, तुझ्यापासूनच बघ ते घराचं तुझ्या कल्याण करीन बघ. घराचं तुमचा त्यांचा विचार जर तो आहे ना वेगवेगळा, तो एकत्र आणू शकतो बघ. ते माझ्या
मग आणा ना मग आता घर कोणा तुमचंच घर आहे ना ते, तुमच्यापासून आम्ही झालो का आमच्यापासून तुम्ही झाले, तुमच्यापासून आम्ही पुढे आलोच ना बाबा.
उलटे उलटे नका विचारू, उलट नका विचारू, ते गलती केलं. उलट नका विचारू, विचारायचं चांगलं विचारा.
आम्ही गेल्यापासून तुम्ही आमचा विचार केला केला का आमचा विचार? तुम्ही काय करत होते का नव्हते?
मी केलेला आहे ना,
तू केला, तू तर नाकारतोस होता, तू कसं विचार
मी केला विचार मनात केला ना, माझा आजोबा कोण आहे, माझा पंजोबा कोण आहे, माझं घर कुठे आहे, माझं गाव कोणतं आहे, माझं कुलदैवत कोणतं आहे, मला काहीच माहित नाही ना.
तिथं महाराज उभा राहून गाडी
स्मशानात
बरं आता हे तुमच्या पिढीचा वारीस एकटा इथे मी आता
एकटाच आहे का तू?
अजून एक भाव आहे, पण आता मुख्य वारीस तर मी इकडं मी कुठून पडलो असं कसं काय अजून कसं कल्याण करायचं, काय होणार कल्याण, काहीच होणार नाही कल्याण. या त्रासात गुतलोय मी.
नाही नाही, इथं श्रीरामपूरमध्ये
बरं मी कधी केला नाही तुमचा विचार, माझ्या डोक्यात आलेला नाही का, तुम्हाला वाटत नाही का? मी
मग तू कसं नाकारलंस मला?
शिकारी अरे अंबड
का नाकारलंस बघ मला? मी तुला आल्यात बरोबर विचारलं, तू का नाकारलंस?
हा श्रीरामपूर गावठी ना, गावठीमध्ये बेलापूरमध्ये
तू तर म्हणतो मी तुमची विनंती करतो, मी तुमचा विचार करतो, का नाकारलंस?
मी केला नाही तुमचा विचार, पंजोबा
आम्ही पाच किलोमीटर.
का केला माझा विचार
कोणता
मी बेलापूरला ते गणेश महाराज
तू?
हा
का केला सांग?
हा का
आणि त्यांच्या पुढे दत्ताजी महाराज नाही का,
मी घातलं तुझ्या डोक्यात विचार करायला?
नाही नाही ना,
तिथं पण गणेश महाराज तुम्ही या म्हणून माझ्या
दत्त महाराज म्हणजे रामदास बाबा,
मी घातलं का नाही घातलं?
नाही त्यांच्या पहिले.
खंडागळे बाबा, खंडागळे बाबा ना
मी तुझ्या डोक्यात घातलं का नाही घातलं?
गणेश महाराज
नाही का घातलं तुम्ही तुम्ही घातला चुकलं माझं.
तुझ्या डोक्यात विचार नाही घातलं? आलं कुठून मग तुझ्या डोक्यामध्ये? आलं कुठून? चुकलं म्हणा.
आता आत्या म्हणली आपले पंजोबा, आत्या म्हणली दादाचे वडील कुठं कवा वारले ते माहित नाही.
गणेश महाराज म्हणे माझ्याजवळ राहायला
मी आत्याला विचारलं मोठ्या लहान आत्याला काही मेळ लागत नाही एवढा भोळी भोळी ती.
बरं का गणेश महाराज माझ्याजवळ राहायला
मोठ्या आत्याला विचारायचा प्रयत्न केला आपले पूर्वज आहे कोणत्या गावचे नेमकं. आत्या म्हणते भोमचे वडील.
तुम्हाला
तुला मी सांगितलं विचारपूस करायची, तुला मी शोधायला सांगितलं, तरी तुला शोधून तरी तू मला नाकारतोस बघ. हे सारं मीच तुला करायला लावलं.
मी जेव्हा बाहेर होतो तेव्हा मी हे सगळं शुद्ध होतो. मला तेव्हा लय अडचण आली, माझी वंशावळी निघत नव्हती, काही निघत नव्हती. त्यावेळेस मी प्रत्येक मी नुसतं विचारत होतो, म्हणलं पंजोबा कुठे आहे?
मी मीच तुला शोधायला लावलं, मीच तुला माझे मार्ग उघडे करायला लावले बघ.
आत्या
तेव्हापासून तुझे मार्ग कुठंच उघडे झाले नाही.
बरोबर आहे ना?
त्याच्यानंतर मी त्या जागेवर बसून घेतलं बघ,
नाही उघडे झाले माझे.
पित्रांचं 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 कारण अख्ख्या महाराष्ट्रात कोणी नाही.
आणि तुला हिंडायला लावलं बघ, तुझ्या घरादाराला हिंडायला लावलं बघ. खरं आहे का खोटं आहे बघ?
नाही.
खोटं आहे का खरं आहे बघ?
सगळे भूत म्हणते, सगळे भूत सांगायचे पित्रांना, कोणी सांगत नाही पित्र म्हणून.
खरं आहे ना,
तर त्या मार्ग सांगा आता काय करायला लागेल बाबा.
मला मारा गेला मग आता तर तुमचा मुख्य वंश असा गुंतला तर पण पुढं काय होणार, पुढचा कोणी ज चलन का पुढं?
मार्ग गादीवरती यायचं, जागेवर,
गादीवर मी सांगितलं बघ, गादीवर मी तुला शिकून मार्ग देईन बघ मी.
हा गादीवरती यायचं
आणि तुझे तिथूनच मार्ग मोकळे होतील बघ. तिथं माझं सांगायचं काम होतं, मी तुला सांगितलं. मार्ग करायचे नाही करायचे तुझ्या हातात आहे.
करतात मार्ग आता.
एवढं कोणाच सांगितलं.